जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे धुळे दौऱ्यावर असताना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक सटाणा येथे छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केलं. यावेळी धुळे सटाणा येथील जिजाऊचे संस्थेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच श्रीदेव मामलेदार यशवंतराव महाराज मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतलं. धुळे दौऱ्यावर असताना अनेक पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत असताना जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी डॉक्टर किरण संजयराव पाटील यांच्या साई संजोग स्पेशालिटी हॉस्पिटलला देखील सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी विविध विषयांवर डॉक्टर किरण संजयराव पाटील यांच्याशी संवाद साधला. तसेच डॉक्टर किरण पाटील यांच्या मातोश्री सुद्धा निलेश सांबरे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होत्या. यानंतर भागशी रोड सटाणा येथील जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था कार्यालयाचे उद्घाटन निलेश सांबरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी धुळे जिल्ह्यामधील साक्री तालुक्यामध्ये असलेल्या विजयपूर जैताने या ठिकाणी वाजत गाजत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये निलेश सांबरे यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. ठिकठिकाणी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत ग्रामस्थांनी त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं.
आपण बघतोय तर गावातील नागरिक असतात, ते उद्या एखाद्या शाळेचं काम घेतलं तर ते शाळेतून कसे पैसे खायचे, बंडल काम करून हे काम करत असतात. इथे लोकवर्गणीतून गावातील सुशिक्षित लोकांनी वर्गणी काढून चांगल्या प्रकारे शाळा बनवलेली आहे, प्रसन्न वातावरण केलेले आहे. तर अगदी विद्यार्थ्यांना पूरक असं सर्व वातावरण आहे. मगाशी सर सांगत होते का शहराच्या पेक्षा ग्रामीण भागाचं त्याच्या बरोबरही चालतील. मी नक्कीच खात्री देतोय का शहराच्या दोन पाऊल पुढे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतो आणि तो असं वातावरण दिलं, यांना लागणारे उद्या शिक्षक इंग्लिशचे वगैरे लागले तर तेही जिजाऊ मार्फत प्रोव्हाइड केले जातील. इथले आठवी नंतरचे विद्यार्थी ज्यांनी स्वप्न पाहिले डॉक्टर व्हायचे, IIT ला जायचे, न्यायाधीश व्हायचे, CA व्हायचे किंवा मोठमोठ्या पदावर अधिकारी म्हणून जायचे आहे, तर त्या विद्यार्थ्यांना नेऊन त्यांना बनवण्याचं काम जिजाऊ नक्कीच करेल, एवढं या प्रसंगी सांगतोय.